राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
प्रवीण यादव युवा शक्तीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या गणरायाच्या सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा उत्साहात सिल्व्हर कॅसल हॉटेल मिणचे येथे पार पडला. या स्पर्धेला परिसरातील युवक, महिला मंडळे आणि गणेश मंडळांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देत विविध सजावट संकल्पना सादर करण्यात आल्या. पर्यावरणपूरक सजावट, सामाजिक संदेश देणाऱ्या थीम्स आणि आकर्षक प्रकाशयोजना यामुळे स्पर्धेला विशेष रंगत आली. बक्षीस वितरण सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्या मनीषा विजयसिंह माने, माजी सभापती प्रवीण यादव, युवा नेत्या शीतल यादव उपस्थित होते. त्यांनी विजेत्या स्पर्धकांना गौरवचिन्ह आणि प्रमाणपत्र देत शुभेच्छा दिल्या. प्रथम क्रमांक आविष्कार गजानन पाटील, राहणार लाटवडे. द्वितीय क्रमांक अक्षय गजानन वाघ, राहणार खोची. तृतीय क्रमांक सौ वर्षा श्रीकांत घुगरे, सौ अश्विनी सतीश घुगरे, सौ राहणार मिणचे. चतुर्थ क्रमांक सौ सुजाता पांडुरंग शेडगे, कुंभोज. पाचवा क्रमांक सौ सायली मयूर देसाई, राहणार हिंगणगाव यांना मिळाला. यावेळी प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात आली. यावेळी प्रवीण यादव यांनी सांगितले की तरुणांनी एकत्र येऊन समाज प्रबोधन आणि सणांची सकारात्मक ऊर्जा जपणे हे आमचे उद्दिष्ट आहे. अशा उपक्रमांमधून एकता आणि सृजनशीलतेला चालना मिळते. या कार्यक्रमाचे संयोजन युवा शक्ती टीम आणि स्थानिक स्वयंसेवकांनी यशस्वीरित्या पार पाडले. आकाश शिंदे, कुंभोज.